एकतर्फी प्रेम आणि प्रेमातून हत्या. हत्या करून आरोपी दहा महिने पोलिसांना गुंगारा देत राहिला. एका टॅटूमुळं कसा सापडला आरोपी? bhiwandi ला हादरवून टाकणाऱ्या तरुणीच्या हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. तब्बल दहा महिन्यांनंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. राजू महेंद्र सिंग या चोवीस वर्षांच्या तरुणाला पोलिसांनी नुकतीच अटक केलेली आहे. पण याच्याही पेक्षा इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे एका टॅटूमुळे पोलिसांना या प्रकरणाचं गूढ उकलण्यात यश आलंय. हे सगळं प्रकरण नेमकं काय या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. ही सगळी घटना समजून घेण्यासाठी आपल्याला दोन वर्ष मागे जावं लागेल, कारण या प्रकरणाची सुरुवात ही दोन वर्ष आधी झाली होती. bhiwandi तल्या भादवड परिसरातल्या तरेचाळीत नीतू भानसिंग ही तरुणी राहत होती आणि राजू नावाचा एक तरुण या तरुणीवर एकतर्फी प्रेम करायला लागला होता. त्यानं नीतूला अनेकदा लग्नाची मागणी घातली, पण नीतूने स्पष्ट नकार दिला. पुढे नीतूचं लग्नही ठरलं. त्यानंतर नीतूने या तरुणाशी बोलणं सुद्धा बंद केलं. याच गोष्टीचा या राजूला राग आला आणि त्यानं टोकाचा निर्णय घेतला. राजूने मागच्या वर्षी अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास नीतूच्या घरात घुसून तिच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. नीतू रक्ताच्या थारोळ्यात पडली. नीतूवर हल्ला होत असताना तिची बहीण ऋतू सुद्धा तिथे धावून आली. तेव्हा आरोपी राजूने ऋतूला सुद्धा धारदार शस्त्रांनी जखमी केलं. यात ऋतू आणि नीतू दोघी गंभीर जखमी झाल्या. नीतूला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तिथंच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपी राजू हा घटनास्थळावरून फरार झाला आणि पोलिसांना तब्बल दहा महिने गुंगारा देत राहिला. मृत नीतूची बहीण ऋतूने पोलिसांना या घटनेनंतर जो जबाब दिला होता त्यामध्ये आरोपीच्या हातावर टॅटू असल्याचं तिनं पोलिसांना सांगितलं होतं आणि हीच माहिती पोलिसांसाठी महत्त्वाची ठरली.
सर, मैं कॉलेज स्कूल गई थी, मेरा एग्ज़ाम था, तो घर पे मैं आई, घर पे जल्दी उस टाइम मैं डेली आती नहीं हूँ जल्दी, पर उस दिन जल्दी आ गई थी। और वो घर में आया था पहले से, दीदी से झगड़ा कर रहा था। मैं दरवाज़ा नॉक की तो वो दरवाज़ा खोलने नहीं दे रहा था। वो दीदी ने ज़बरदस्ती करके दरवाज़ा खोला, उसने मेरा हाथ पकड़ के उसने भी मेरा हाथ मुझे अंदर कर दिया। मैं उसको बोली कि तू घर पे जा, लेकिन वो नहीं जा रहा था। बोली तेरी हिम्मत कैसे हुई घर में आने के लिए, तो भी नहीं सुना, बोलता है नहीं जाऊँगा नहीं जाऊँगा। मैं अंदर गई पापा को फ़ोन करने के लिए, वो वैसे चाकू ले पहले से चाकू लेके आया था, चाकू निकाल के दीदी पे वार करने लगा। गले पे किया, वहाँ गाल पे किया, हाथ पैर हर जगह किया, कोई जगह उसने नहीं छोड़ा। उसके बाद मैं दीदी को आई बचाने के लिए, तो भी उसने मुझ पर मुझ पर बहुत वार किए। दरवाज़ा खोलने जा रही थी, दरवाज़ा मुझे नहीं खोलने दिया था। कैसे कैसे करके मैं दरवाज़ा खोली, उसके उसके बाद भी वो दीदी पे वार क्या कर रहा था। फिर एक बगल में भैया थे, वो आए, उनको देख के वो दीदी के यहाँ पे नस नस काट दी। लास्ट में यहाँ पे नस काटा दीदी का।
उसके बाद भैया उसको मारने के लिए आए तो भैया पे भी चाकू चला चलाया था। भैया को भी चाकू दिखाया, लेकिन भैया थोड़ा पीछे हट गए और फिर वो जंगल पीछे, घर के पीछे जंगल था, वो जंगल की साइड से वो भाग गया था।
आपने क्या देखा था हाथ पे उसके?
उसके हाथ पे एक टैटू एक था। जब पहले भी एक बार उसने दीदी को प्रपोज किया था, दीदी ने मना कर दिया था। दीदी की शादी किसी और के साथ होने वाली थी, लेकिन उसको जबरदस्ती शादी कर दी थी।
काही दिवसांपूर्वी गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की राजू हा इंदोरमध्ये सूरज या नावाने राहतोय. तो नोकरी शोधतोय. शांतीनगर पोलिसांनी इंदोर क्राईम ब्रांचच्या मदतीनं सापळा रचला. राजूने स्वतःला सूरज असल्याचं सांगून पोलिसांची दिशाभूल करण्याचा पुन्हा प्रयत्न केला. मात्र त्याच्या हातावरच्या टॅटूमुळं त्याची खरी ओळख ही पोलिसांना कळली.
ज्यावेळी आम्ही घटनास्थळी पोहोचलो त्यावेळी माहिती मिळाली की एक तरुण ती मुलगी घरी एकटी असताना तिच्या घरामध्ये घुसला आणि तिच्याशी काही वाद झाल्यानंतर त्यानं घरातील चाकूनं तिचा गळा कापून त्या ठिकाणाहून पळ काढला होता. ज्यावेळी मुलगी घरी एकटीच होती त्याच वेळी तिचा वाद चालू असताना तिची छोटी बहीण त्या ठिकाणी पोचलेली होती. त्या छोट्या बहिणीनं ती घटना प्रत्यक्ष पाहिलेली होती आणि तिनं आरोपीच्या हातावर टॅटू आहे असं आम्हाला त्यावेळी सांगितलेलं होतं.
पोलिसांनी राजूच्या मुसक्या आवळल्या आणि खाक्या दाखवल्या. त्यानंतर राजू घडाघडा सगळं बोलू लागला. हत्या केल्यानंतर राजूने bhiwandi सोडून उत्तर प्रदेशच्या प्रयागराज, मध्य प्रदेशच्या इंदोरमध्ये वेगवेगळ्या भागात वास्तव्य केलं आणि तिथं नाव बदलून तो राहिला. तो मोबाईलही बंद ठेवायचा. नाव बदलून वेगवेगळ्या भागात फिरायचा आणि सतत आपली राहण्याची ठिकाणं बदलत राहायचा. यामुळे शांतीनगर पोलिसांना त्याला पकडणं अवघड जात होतं. पण अखेर टॅटूमुळे ओळख पटल्यानंतर पोलिसांनी त्याला गाठलं, त्याला अटक केली. पोलिसांच्या चौकशीत राजूने नीतूच्या खुनाची कबुली सुद्धा दिली. विशेष म्हणजे पोलिसांनी राजूला आश्रय देणाऱ्या आणि त्याला मदत करणाऱ्या त्याच्या दोन साथीदारांना सुद्धा अटक केली आहे. पोलीस नेमक्या या प्रकरणावर काय म्हणालेत पाहूयात.
ज्यावेळेस त्या टीमने इंदोरच्या क्राईम ब्रांचने आरोपीचा शोध घेतला त्यावेळी हा एक इसम दुसऱ्याच नावाने राहत होता आणि मी राजू महेंद्र सिंग नाही असं म्हणून तो स्थानिक पोलिसांनाही गुमराह करत होता. ज्यावेळेस आमची टीम त्या ठिकाणी पोचली त्यावेळेस आरोपीच्या हातावर टॅटू आहे असं त्या साक्षीदार मुलीनं आम्हाला सांगितलेलं होतं. आमच्या टीमनं याबाबत स्थानिक पोलिसांशी सुद्धा संपर्क करून खात्री केली असता आरोपीच्या हातावर टॅटू आहे हे दिसून आलं आणि मग आरोपीची खरी ओळख पटली. त्यानंतर आरोपीनं त्याचं खरं नाव आणि हकीकत सर्व मान्य करून मी त्या मुलीचा एकतर्फी प्रेमामधून खून केलेला आहे अशी खुनाची कबुली दिली. त्यानंतर ए पी आय चोपडे आणि टीम आरोपीला स्थानिक कोर्टात हजर करून या ठिकाणी भिवंडीला घेऊन आले व आम्ही पुढील तपासात.
नीतू भानसिंग या तरुणीची निर्दयी हत्या आणि तिच्या बहिणीवरती झालेल्या हल्ल्याच्या घटनेमुळे bhiwandi हादरली होती. तब्बल दहा महिन्यांनंतर आरोपी गजाआड झाल्यानं पीडित कुटुंबाला दिलासा मिळालाय. मात्र आपली लेक गमावलेल्या या कुटुंबाकडून आता आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी होतीये. मनीष गायकवाडसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.